खाना आहे की काय?
होय, खानाही काढतात. 1.25 तासाने माणगाव डेपोच्या इथे आलो. आयला इकडे हो, मागे कोण कुत्रा पण नाही. हे बघ, त्या या फाट्याच्या पुढे हा.
हे ट्रॅफिक पोलीसच करतात रे.
याला डेपो गेल्यावरती पूर्ण रस्ता खाली पडलेला आहे. गणेश फरसान मार्ट.
फेमस.
काय माहिती फेमस आहे. गाडी बघ किती उभी आहेत फरसान घेऊन.
हा ना, फरसाणसाठी. दुकान कुठे आहे? पण ते आत आहे वाटतं.
गेटच्या आत. आपले सर काय युवा संघटना गडप, हा गडप, गडप आहे, गडप. गडप गावामध्ये आलो, गडप. शिवशाही, शिवसाई, शिवसाई. शिवडी सरळ, लेफ्टला कुलाबा, वडाळा. आपण जाऊया शिवडीच्या साईडने. हा माणगाव बायपासचा रोड आहे. इकडनं रोड चालू होणार माणगाव बायपासचा, पण इथे मजबूत अडकलेलो आहे आपण ट्रॅफिकमध्ये. हा जॉईंट आहे माणगाव बायपासचा. म्हणजे आज आपल्याला ट्रॅफिकमध्ये भरपूर वेळ जाणार. पूर्ण माणगाव असं ट्रॅफिकमध्ये काढावं लागणार आहे वाटतं मला. नमस्कार मंडळी, कशात मजेत ना? मजेत असायला पाहिजे. चला, आजचा प्रवास आपण चालू केला माणगाववरनं. काय करणार, अडकलो होतो. अडकलो म्हणजे मजबूत अडकलो होतो. चला, माणगावचं तुम्हाला ट्रॅफिक दाखवतो. नंतर पण काही अडथळे आलेत आणि 13 तासाचा प्रवास का झाला हे तुम्हाला ॲक्च्युली या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय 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 अडथळे आले, काय काय झालं. चला तर हा व्हिडिओ आपण इथून चालू करूया. चला, या माणगावच्या ट्रॅफिकमध्ये आपण भेटतच राहूया. चला तर.
किल्ले रायगडपर्यंत आलो बाबा कसा तरी. इथे पण हे जंक्शन आहे. परत एक ॲम्ब्युलन्स घुसली आहे त्या साईडनी रॉंग वेने. रस्तो गेलो रायगडला.
पालीला हाच रस्ता आहे.
हम्म?
पालीसाठी.
पाली नाही, पाली नाही, पाली पुढे आहे. पाली गेलं, आपल्या इकडचं गेलं पाली. बा यो बल्लाळेश्वर.
इथला पाली गणपती नसतं.
ते पुढे आहे ते. अर्धा पाऊण तास झाला, अजून काय माणगाव नाही आले. पण आता जरा तरी चालायला तरी लागली आहे गाडी. ते चालत पण नव्हती मागे. बघूया काय सीन आहे पुढे. हा.
हा?
एवढे ॲम्ब्युलन्स इले काय नाही.
अरे,
आतना घुसून काय वाटत नाही रे, आतना काय तेवढं हे नाही.
खाणे आहे की काय?
होय, खानाही काढतात. सव्वा तासाने माणगाव डेपोच्या इथे आलोय मी. सव्वा तास झाला या सगळ्या गोष्टी. हत हत हत. आयला इकडे हो, मागे कोण कुत्रा पण नाही. हे बघ त्या या फाट्याच्या पुढे हा.
हे ट्रॅफिक पोलीसच करतात रे.
ह्याला डेपो गेल्यावरती पूर्ण रस्ता खाली पडलेला आहे. कसा टाकता झाला का ट्रॅफिक काय कळत नाही. ते काय माणगाव रेल्वे स्टेशन ना? नाही काय जोशी वडेवाले हो.
लावून इंडिकेटर लावून आलाय तो.
ते माणगाव रेल्वे स्टेशन.
विठ्ठल विठ्ठल.
इथून आपले परत दोन रस्ते चालू झाले. आवन जेवण चालू माणगावच्या पुढे.
6:30 वाजता माणगाव सोडला आपण.
विचार कर, गेलो तरी 1.5 तास गेलो ना, सव्वा तास गेलो तरी, सव्वा दीड तास गेलो. गाडी जास्त काय रे मुंबईत? अरे मुंबईत येणाऱ्या गाडी जास्तच वाटतं मला.
हा? होय, होय, होय.
नेहमीपेक्षा जास्त.
अरे अरे तो शूटिंग.
एक पॅच होता.
इंदापूरला पोचलो.
हॅलो, इंदापूरला. तर इंदापूरची काय हालत आहे ती बघायची आहे. तिथे पण नंबर लावला नाही की.
लागतच नाही फोन.
होय.
सीएनजी गाडीच पुढे हा.
कसं आलं काय भेटात आहे.
अरे देवा, इथे पण आहे. आत्ताच निघालो.
हॉटेल बिटेलच्या ह्याच्यामुळे झाले. गणेश फरसान मार्ट.
फेमस.
काय माहिती फेमस आहे. गाडी बघ किती उभी आहेत फरसान घेऊन.
हा ना, फरसाणसाठी. दुकान कुठे आहे? पण ते आत आहे वाटतं.
गेटच्या आत.
इथे कुठला आणि ट्रॅफिक लागला.
जास्त. माणगावात निघालो, इंदापूरला फसलो परत. आज काय खरा नाही. संगमेश्वर, माणगाव, इंदापूर. बरोबर 7 वाजता इंदापुरातनं सुटका झाली आपली. आता पुढे ट्रॅफिकचा काही इश्यू नाही एवढा. दोनच स्पॉट होते, ते गेलेत. आता आपण आपल्या मार्गाला लागूया. डायव्हर्जन होता का रे दा? नाही पण डायव्हर्जनच होता. इथे इंदापूर बायपासला जाणार रस्ता. चला, सुटलो.
आता 7:45 झाले. उजेडात गेलो होतो CNG पंपावरती, काळोखात बाहेर पडलो. तर किती वेळ लागतोय काय माहिती. पण आता पोचलोय कोलाडमध्ये. कोलाड ते काय रनिंग ट्रॅफिक असेल इथे, काय एवढं टेन्शन नाही. आता रात्र झाल्यामुळे आपण तुम्हाला काही जास्त काही दाखवू शकणार नाही. मध्ये सिमेंटचा रोड झालेला आहे कोलाडच्या इथे आणि हा सर्व्हिस रोड पण चांगला आहे, व्यवस्थित सुव्यवस्थित स्थितीमध्ये आहे. कोलाडमध्ये पण हे ब्रिज वगैरे भरपूर मोठं बनेल भविष्यात. बाजूने सर्व्हिस रोड आहे, ठीक आहे, पण मोठा पॅच आहे हा कोलाडचा, ब्रिज वगैरे बनायचा. मध्ये गर्डर वगैरे टाकून ठेवले त्यांनी इथे. हे रोहा ना, रोहा मुरुड रोड. जाऊया सरळ. हा रस्ता चांगला आहे, व्यवस्थित आहे. भिवंडी दरबारच्या पुढचं ब्रिजचं नवीन ब्रिज तयार होत आलेलं आहे आणि आपण चाललोय जुन्या ब्रिजवर, त्यामुळे ते डायव्हर्जन होतं. आणि ब्रिजच्या पुढचा सिमेंटचा रस्ता पण कंप्लीट आहे तिकडे जाणाऱ्या लेनचा. जास्त वेळ नका लावू, परत आपल्या घरी पोचायला वेळ जाईल. काय बोलतोय? हा एक छोटा पॅच सिंगल लेन आहे, हॉटेल गोमंतकच्या इथे. वरती इकडनं कॅनल पण आहे, इकडनं खाली इकडनं कॅनल आहे त्याच्यावरती. मुंबईकडे जाताना कोलाडच्या पुढे पण टोल बनतोय. एकाच साईडने इकडनं येणं जाणं चालू आहे. भविष्यात आपल्याला इकडे टोल भरायला लागणार आहे. पोचलोय नागोठण्याला, वर्णागिरी कोकण रेल्वे. आपण चाललोय खाली. एक साईडचा रोड तयार झालाय, लेफ्ट साईडचा पण रेड रोड तयार होऊन तयार आहे, पण चालू कधी करतील माहिती नाही. डायव्हर्जन भेटलं, डायव्हर्जन संपलं लगेच. सिंगल रोड आहे रे नागोठण्याच्या याच्यात.
ब्रिज आता काय आहे? इकडनं हे भराव बिराव टाकला नाही इकडनं. होत येत वाटतं. हे बघ, भराव बिराव टाकला नाही नागोठण्याच्या ब्रिजवरती भराव बिराव टाकला नाही पुरता का माहिती नाही. आणि हे आपले पेवर ब्लॉकचे मुंबई गोवा हायवेच्या नॅशनल हायवे 66 वरचे फेवरेट पेवर ब्लॉक. त्याच्यावर होडीसारखी गाडी चाललेत काय? होडीत जात होती ST बघ, ती लेफ्ट मारीत वाटतं. होय, लेफ्ट मारीत वाटतं ST. नाही, पण सिंधुदुर्गाची अरे ती सकाळची मालवण ते नाही ना सिंधुदुर्ग.
स्टॉप असेल.
नाही, पण सिंधुदुर्गाची या मालवण गाडी तर नाही ना, सावंतवाडी या म्हणजे आगार सावंतवाडी लिहिलं. त्याची गाडी बघूया. या ब्रिजच्या याच्या पुढे काम नाही काय, फक्त इथे थोडासा भराव टाकलेला आहे आणि लेफ्ट साईडने काय तुम्ही ते उभं करताय. बाकी हा पुढपर्यंत सर्व्हिस रोडच आहे. आणि इकडे यांनी इथे ब्रिजचं त्यांचं काम चालू केलेलं आहे उचकी लावायला. टेक्निकल वर्ड्स आपल्याला माहिती नाही, आपण त्या लाईनीतला माणूस. तरी या नागोठण्याच्या ब्रिजचं इथपर्यंत त्याने सिमेंटचं वगैरे हे टाकून केलं वाटतं. सर्व्हिस रोडच्या बाजूला सिमेंटचा रस्ता आणला इथपर्यंत. हो, आणला आणला, सिमेंटचा रस्ता आणलाय. किती वेळ जाईल सांगू शकत नाही आपण. गव्हर्नमेंटचं काम. 5 जून का 15 जून काहीतरी तारीख दिलेली होती ना रे. तर पण भरपूर
येताना किती लोक येणार आहेत?
दोन दोन आहेत.
दोनच आहेत.
तिसरा मी येऊ शकतो त्याच्याबरोबर, आहे की नाही विजय? परत रिटर्न राजापूर ते मुंबई, परत हा डबल रोड इकडे चालू झालाय आणि मुंबई ते राजापूर.
तुझी हिंमत.
हॅलो.
बायकोने परमिशन दिली आहे जा म्हणून राजापूरला परत.
हा.
तसं पण माझं मन काय भरलं नाही आहे.
काय नाही, येतो मी, लेटच होणार आहे.
चला. नागोठणे गेल्यानंतर परत एक ब्रिज लागला आहे, गाव कुठचं माहिती नाही, त्याचं पण काम चालू आहे, जोरात काम चालू आहे. म्हणजे वरती बेस वगैरे टाकून झाला आहे सिमेंटचा, असं आहे.
नागोठणे नंतरचा ब्रिज हा पण बराच मोठा ब्रिज आहे. मध्ये एकदा फसलो होतो या ब्रिजमध्ये. ब्रिजच्या बाजूने येताना रोड चुकलो होतो आम्ही, असं आहे. परत इथे सिंगल लेन चालू झाले. एरिया माहिती नाही आपला कुठचा आहे. थोडाच होता, 200-300 मीटरचा. ह्याचंच मला कारण कळत नाही, 200-300 मीटरमध्ये काय होतं याचं. पण इकडे पण आता पेवर ब्लॉक चालू झाला, म्हणजे इथे काहीतरी ब्रिजचं काम असणार आहे. तिकडे ब्रिजचं काम होत आलेलं दिसतंय. आता बघूया पुढे काय आहे. गाव कळत नाही कुठचं. काय याला म्हणतात ते आपलं ब्रिजच्या खालना जायचा रस्ता, म्हणजे इथे पण ब्रिज बनतंय. गावाचं नाव ना माहिती आपल्याला कुठचं आहे, पण सिंगल रोड आहे इथे. परत लगेच एक 300-400 मीटर नंतर दुहेरी वाहतूक चालू होते. इथे डायव्हर्जन आलेलं आहे आपल्याला. या व्हिडिओचे आपण 3-4 पार्ट करूया. अरे मोठो खड्डो. कोलेटी राईट साईडला गेला कोलेटी. कुठच्या गावात आलो माहिती नाही. डायव्हर्जन लागलंय, ब्रिजचं काम चालू आहे. तो येड्यासारखा पुढे गेला. झालं इकडे ब्रिजचं पण ते सिमेंटचं वगैरे काम झालंय. सिमेंटचा स्लॅब टाकलेला आहे. आमच्या शब्दात स्लॅब, आम्ही त्याला स्लॅब बोलतो, पण सिमेंटचा रस्ता झालेला आहे. गाव कुठचं माहिती नाही. या एसटीच्या बसचा संकटकालीन मार्गच मोकळा आहे. नाईक गेली, नाईक लवकर गेली नाईक. परेल काय ते काय कळलं नाही. कदंबा ट्रान्सपोर्ट. ही सिंगल लेन तर हे बराच टाइम चालू आहे. गाव कळत नाही मला. काय लिहिलंय? हॉटेल गुरुकृपा. हॉटेल गुरुकृपा लिहिलंय. हा, इथून परत ही डबल लेन चालू झाली आहे. तिकडनं गाड्या येत आहेत. ते कुठे जायला रस्ता हा? पाबळला राहायला रस्ता आहे, पाबळ.
इथे परत काहीतरी डायव्हर्जन आपल्याला भेटलेलं आहे, कुठचं आहे काय कळत नाही. पण वडखळ जवळ जवळ येत आलंय. डायव्हर्जन कुठं लागलाय? हे काय रस्ता बनवतोय तो वाटता, रस्ता बनवतो. समोरच ती मशीन असा. नाही, ब्रिज आहे इथे पण. म्हणजे ही मशीन इथपर्यंत सिमेंट कॉन्क्रीट करत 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 आली आहे. कुठचं कळत नाही आपल्याला. हे गाव वडखळच्या जरा अगोदर आहे. सर्व्हिस रोड याचा सिमेंटचा आहे, पण या ब्रिजचा तयार आहे. कुठचा आहे कळत नाही आहे. तो टॅक्सीवाला पण आंबे घेऊन चाललो हा. जोशी वडेवाले थांबलो होतो. गडपच्या इकडच्या ब्रिजचं गोव्यावरनं येतानाचं काम झालंय, ज्या पुढचं काहीच नाही. पण येणं जाणं वेगवेगळ्या सर्व्हिस रोडवरनं चालू आहे. नाही, पुढे पण त्यांनी हे भरून ठेवलंय. हा एवढासा जो पॅच आहे, गाड्या लागल्या आहेत ना, तिकडचं बाकी आहे. असं. इथे काहीतरी मोरी आहे वाटतं. हो, मोरी आहे इथे, त्याच्यामुळे राहिलं वाटतं का. मोरी आहे त्याच्यामुळे काम राहिलं आहे. समोर यांनी एवढं आणलंय, केलंय, जॉईंट करायचा बाकी आहे. मोरीमुळे असेल बहुतेक. इस्पात कंपनी. आणि आता आपण आहोत आपल्या वडखळ बायपासच्या ब्रिजवर. पण या ब्रिजची कधी सुधारणा होईल मला माहिती नाही. सिमेंटचा पूर्ण रस्ता झाला तर त्याच्यावरचे खड्डे कमी होतील वाटतं मला. गाडी धडधडता ना, गाडी धडधडता, धडधडता गाडी. हा अर्धा सिमेंटचा झालाय, त्याच्यामुळे इथे काय धडधड धैधैता नाही, काय काय धैधयत नाही, त्यामुळे प्लेन आहे आता. Bridge, bridge, bypass road, beach bridge.
हे आता आपले सगळे वडखळवाले इकडे आलेत, कांदेवाले. वाशी नाक्याला आले तो. हा वाशी नाका आहे, वाशी नाका, वाशी नाक्याला आले. हो, सगळी दुकानं मांडल्यानी हो त्यांनी, वडखळवाल्याने. ST चालली रामवाडीला. खाली गेली ना ती रामवाडीला गेली. आपण जाऊया सरळ.
पण आलो आपण.
नाही ना, पेण नाही आहे, रामवाडी, रामवाडी. रामवाडीच्या नंतर खारपाडा ना. हमरापूर येत पहिला, हमरापूर नंतर खारपाडा. पेण रेल्वे स्टेशन दिसतंय की तुम्हाला माहिती नाही, पण इथे पेण रेल्वे स्टेशन आहे. इकडनं लेफ्टला गेला पेण शहरामध्ये रस्ता आणि आपण चाललो आहे सरळ पुढे. आपल्या गाडी कशी लागली? जराशी लागली वाटतं आहे ना, स्पीड ब्रेकरवरती लागली ती गाडी. आपण चाललो मुंबईकडे. रामेश्वर.
कोकण मार्गे आता भरपूर गाड्या आल्या.
हो, हे बघ गांगेश्वर. तो येता विमलेश्वरची जाती गाडी आता गेली ना, ती काल गेली होती गांगेश्वरच्या नावाने ती गाडी होती. शिवशाही, शिवसाई, शिवसाई. हा लेफ्टला गेला हमरापूर आणि आपण जाऊया सरळ हमरापूरच्या ब्रिजवर. गणपती बाप्पांचा माहेरघर हमरापूर, लेफ्टला. खारपाडा ब्रिजला आलो आपण. ब्रिजवरती आहे. बऱ्याच वर्षा अगोदर कोणी प्रवास केला असेल, 20, 25, 30 वर्षा अगोदर, त्यांना माहिती असेल की इकडे एक सिंगल ब्रिज होता. त्याच्यानंतर हा ब्रिज चालू झाला, बनवला. नाहीतर गणपतीत वगैरे येताना तर 3-3, 4-4 तास या इकडे थांबायला लागायचं ब्रिजवरनं पास व्हायला. सिंगल ब्रिज होता त्यावेळेस. आता ठीक आहे, आता डबल झालाय, आता एवढं काय टेन्शन नाही. वाजून 28 मिनिटं, अर्नाळा अभयारण्य. मित्रांनो, आता आपण पोचलो आहे पळस्पे फाट्याला. आपण सरळ नाही जाणार आहे पनवेल विनवेल करून, कारण इथे तेवढी ट्रॅफिक भेटली तर चेंबूरला जायला आपल्याला बरंच ट्रॅफिक भेटेल. तर आपण इथून लेफ्ट मारून JNPT road पकडून सरळ जाणार आपल्या अटल सेतूला आणि अटल सेतूवरनं प्रवास करूया. चला, तुम्हाला रात्रीचा अटल सेतू दाखवतो. आणि आपण आपल्या NH 66ला मुंबई गोवा हायवेला इथून करूया टाटा बाय बाय. चला, अटल सेतूवरती भेटूया आपण आता डायरेक्ट.
आता आपण पोचलो आहे, अटल सेतू जॉईन करतो आहे, मंत्रालय 32. आणि आता येईल 250 का टोल. 250 का टोल आएगा अभी, 250 का, 250 देने का और इसके ऊपर से जाने का है. अटल सेतूवरचा कोलगेट, कोलगेट इलो कोलगेट. अरे, पैसे काय घेतात ते? बरोबर पडलो. 250चा टोल भरला. आता जाऊया आपण सरळ आपल्या अटल सेतूवर. समुद्रातला प्रवास, डायरेक्ट समुद्रावर. चला, 11 वाजून 4 मिनटं चालली आहे, झाली आहेत. आपण आता पोचू शिवडीला. जवळपास आलो आहे आपण मुंबईच्या. 12 तास लागले आपल्याला मुंबईला यायला. 11, 16 का 18ला चालू केलं होतं आपल्या गावातनं, पण माणगाव, <clears throat> त्याच्यानंतर मग संगमेश्वर, इंदापूर हे ट्राफिक करता करता नाकी नऊ आले आणि CNG पण मध्ये मध्ये भेटत नव्हतं कुठे, त्याच्यामुळे थोडासा लेट झाला. नाही तर विजय आणि मी नेहमी 8 तासाच्या आत घरी असतो निघालो की, जर असा ट्रॅफिकचा प्रॉब्लेम नसेल तर 8 तासात आम्ही पोचतोच पोचतो मुंबईला, असं आहे. Thanks to visit Atal Bihari Vajpayee Setu, Atal Setu. समोर सगळ्या लाईटी दिसतात, बिल्डिंगीच्या बिल्डिंगी उभ्या आहेत. आपण वडा. मित्रांनो, आता आपण उतरलो शिवडीला आणि इथून आपण चाललो आहे आपल्या घरी. मित्राला त्रास नाही तर इकडनं आपण टॅक्सी पकडली आणि फ्री वेच्या खालनं आपण चाललो आहे सरळ चेंबूरला. तर चला, आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटत राहूया. तोपर्यंत टाटा, बाय बाय.